नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने गुणवंत मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा पुरस्कार सोहळा संपन्न रावसाहेब थोरात सभागृह गंगापूर रोड नाशिक येथे भगूर महानगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई विजय करंजकर आणि भगूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संग्राम शिवाजीराव करंजकर यांच्या संयोजनेतून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ केराव्वा गुणवंत मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार सोहळा शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी खासदार भास्कर भगरे आमदार किशोर दराडे शहर प्रमुख बंटी सिदमे कामगार सेनेचे नांगरेसर यांच्यासह निवड समितीचे के के आहिरे साहेबराव कुटे शिक्षक नेते शिवाजी निरगुडे डी यू आहिरे एन डी एस टीचे चेअरमन एस पी देवरे गुलाबराव भमरे अरुण पाटील यांच्यासह निवड झालेले मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि निवड समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते केलं आणि तरी वापस घेतलं इच्छुको आपल्या तत्वात आहे त्यांची सर्वपरीक्षा बघण्याचं धारीचं सुद्धा या संपूर्ण भारतवर्षामध्ये कोणामध्ये निर्माण झालेलं नव्हतं बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायची तुम्ही असे राहा समाजाशी असं वागा समाजामध्ये असे राहा तुमच्याकडे वाकड भोग केलं नाही पाहिजे के। समाजामध्ये नीतिमत्ता ठेवा पैसा येईल जाईल पैसा आज ये उद्या नाही परंतु समाजाचे खऱ्या अर्थानं देणेदार म्हणून राहा एकदा इज्जत इज्जत पुन्हा येत नाही हे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच वाक्य आहे आणि म्हणून आम्ही आहे सर असतील कुठे सर असतील संग्राम त्या दिवशी या पुरस्काराचं सगळं हे तयार करण्यासाठी माझ्याकडे आला मी त्यांना सांगितलं हा पुरस्कार आपण की इंद्रेक सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने देणार आहोत त्याला आधार आहे त्याला धार आहे आणि ज्या आधार आणि धार ज्या शब्दातून हा आप पुरस्कार आपण तयार करतो आहोत पुरस्कार घेतात ना त्या माणसामध्ये सांग्राप्र, तिथं कुठलीही तडसोड नको कारण तो पुरस्कार बाळासाहेब ठाकरे आणि म्हणून माझ्या विद्यार्थ्यांकडन तयारी करायची ती सर्व तयारी हे शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी करत असतात बराशे आपण उल्ले कि काई नहीं। कि काई हुए हो उल्लेख केला की काही ठिकाणी अधिकारी आपलं ऐकत नाही किंवा काहीतरी दिल्याशिवाय ते काम होत नाही ही खंत संघटनेच्या लोकांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्याने व्यक्त करणं बरोबर आहे पण आपण सुद्धा ज्या ठिकाणी कायदे बनतात त्या ठिकाणच्या सभागृहामध्ये असतात आपण सुद्धा असे जे कोणी अधिकारी असतील त्यांना जर जर आपण विरुद्ध सभागृहामध्ये आवाज उठवला तर मला असं वाटतं की कुणीही अशी बिंवत त्या ठिकाणी करणार नाही हे सरकार जे आहे हे माहितीच सरकार माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या राज्याचे माजी मुख्यमंत्री देखना देखना या कुठल्याही प्रकारे असल्या गोष्टी त्या घेतल्या जाणार नाही आणि घेणार नाही याची मला खात्री आहे मालसे प्रत्येक जणाला मला त्या धंद्यात करायचं नाही त्याला तर ज्याचं त्याचं काम नेहमी त्यांनी केलं पाहिजे राजकारणाने राजकारणाचं काम केलं पाहिजे शिक्षकाने शिक्षकाचं काम केलं पाहिजे शिक्षक आमदारांनी शिक्षकांचं काम केलं पाहिजे तीच नाशिक जिल्हा शिवसेना आयोजित वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिला जाणारा हा पुरस्कार हा खऱ्या अर्थाने मानाचा आणि अभिमानाचा पुरस्कार आहे आणि याच्या नियोजन समितीचे संग्राम करंजकर त्यानंतर अनिता ताई करंजकर तसेच विजयाप्पा करंजकर आणि त्याचप्रमाणे या निवड समितीचे अध्यक्ष के ते आहेरे उपाध्यक्ष साहेबराव उटे या सर्वांचे मी मनापासून इथे आभार व्यक्त करते की त्यांनी या पुरस्कारासाठी माझी निवड केली उपक्रम उपक्रमशील मुख्याध्यापिका म्हणून या पुरस्काराची मी लाभार्थी झालेली आहे आणि खरोखरच तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचून त्यांच्यापर्यंत हा पुरस्कार पोचवणारे ही पहिलीच निवड समिती मी पाहिली नाही ना तर बऱ्याचदा असं होतं की पुरस्कार घेताना प्रस्ताव आपल्याला द्यावे लागतात आणि प्रस्ताव दिल्यानंतर अनेक गैरमार्गांचा वापर करून पुरस्कार प्राप्ती करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात परंतु ह्या पुरस्काराचं वैशिष्ट्य असं आहे की निवड समिती आमच्यापर्यंत आलेली आहे शासनाचे बरेच उपक्रम असतात की शासन आपल्या दरबारी तसं मी म्हणेल की निवड समिती आपल्या शाळेमध्ये येऊन शाळेचं कौतुक करते याच्यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट कुठली नाही आहे याच निवड समितीच्या मार्फत खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या सेवेची पावती मिळालेली आहे आणि माझ्यासारखे उपक्रम शि शि मुख्याध्यापिकेला देखील सन्मान दिला गेला यासाठी मी या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते शाळा माझी खूप ग्रामीण भागातली असली तरी विद्यार्थ्यांसाठी आम्ही कायम प्रयत्न करत असतो मीन ग्रामीण भाग म्हणून आमच्या बा शाळेकडे पाहिलं जातं चेहरी आवारातील शाळा आहे मालधक्का विभागामध्ये आम्ही काम करतो सुमारे बाराशे तेराशे विद्यार्थी याच्यामध्ये काम शिक्षण घेत आहेत अगदी मालधक्का कामगार शेतमजूर असतील यांच्या पालकांचे विद्यार्थी माझ्याकडे आहेत आणि वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी सर्वांगीण स सा, विकासासाठी केंद्रबिंदू म्हणून आम्ही काम करत असतो आणि आज आम्हाला याची पावती मिळाली या कामामध्ये आमचे संस्थाचालक संस्था प्रतिनिधी तसेच माझे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी माझे पालकवर्ग त्याचप्रमाणे माझे विद्यार्थी देखील या पुरस्कारासाठी पा नक्कीच पात्र आहेत असं मला वाटतं हा पुरस्कार एकटा माझा नसून आमच्या सर्वांचा आहे आणि पुन्हा एकदा मी संग्राम करजकर यांचे मनापासून ते आभार व्यक्त करते धन्यवाद बाळासाहेब ठाकरे पुरस्कार दिला जातोय शिक्षक असेल ध्यापक असेल शिक्षक कर्मचारी या सगळ्यांनी आजपर्यंत जे कार्य केले त्या कार्याला कार्याची पावती किंवा त्यांना अजूनही पुढे भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कार्य करण्यासाठी प्रेरणा देणार ठरेल दे विजय अप्पा करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम करंजकर व त्यांचे सर्वच सहकाऱ्यांनी हा एक बारा वर्षापासून वेगळा कार्यक्रम कर। कारण माध्यमिक शिक्षकांना जिल्हास्तरावरती पुरस्कार दिले जात नाही परंतु शासनाचे जे जसे पुरस्कार असतात त्याच धर्तीवरती जे काळागाळामध्ये शैक्षणिक शे संस्था असतील शिक्षक असतील तर कर्मचारी काम करतात अशा शिक्षकांना हिरून त्यांना हा पुरस्कार दिला जातो त्यांच्या कार्याची पावती आहे आणि त्यांना पुढील शैक्षणिक कार्य करण्यास एक चांगल्या प्रकारची प्रेरणा या पुरस्कारातून ना नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळसाहेब ठाकरे यांच्या स्मृति विख्यार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये जे दऱ्याखोऱ्यामध्ये प्रामुख्यपणे सेवेत काम करणारे जे मुख्यालय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना दरवर्षी हा पुरस्कार सन्मानिनी व्यक्तींच्या हस्ते दिला जातो मित्रो शिक्षकांच्या समाजामध्ये प्रतिष्ठा आहे जर शिक्षकाला प्रतिष्ठा लाभली तर देश महासत्ता बनू शकतो या विचारानं शिवसेना उपनेते विजयाप्पा करंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम करंदकर आणि त्यांची टीम निवड समितीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील जिल, वेगवेगळ्या संस्थेतील मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना हिरून हे पुरस्कार दरवर्षी दिले जातात पूर्वीपेक्षा या पुरस्काराला मोठं स्वरूप प्राप्त झालं असून हा पुरस्कारामुळे त्या शिक्षकांना प्रेरणा मिळते त्यांच्यामध्ये आज प्रामाणिकपणे काम करण्याची पुन्हा एकदा संधी मिळते आणि म्हणून आम्ही असे मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना हा पुरस्कार देत असतो